श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आपल्याला रोज केवळ 17 सेकंद वेळ दिला तर आपल्याला दीर्घकालीन लाभ मिळू शकतो. त्यासाठी आपण सांगितलेली माहिती व्यवस्थित समजून घ्यायची आहे. योगमुद्रांच्या बाबत आपण अनेक गोष्टी ऐकल्या असतील. योगाभ्यास करताना त्याचबरोबर आपल्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी कुबेर मुद्रा कशी वापरायची ते आज आपण जाणून घेऊ. कुबेर स्वामी ही भौतिक सुखसुविधा देणारी देवता आहे. संसारी मनुष्याला याच सुखाची तीव्र इच्छा असते. भौतिक सुखाची प्राप्ती व्हावी आणि आपलं आयुष्य सुखासीन जगता यावं यासाठी मनुष्य जन्मभर मेहनत करत असतो. सध्याच्या स्थितीत पैसे कमावण्यासाठी अनेक पर्याय जरी उपलब्ध असले तरी देखील सगळ्यांच्याच प्रयत्नांना यश येतेच असे नाही. अशावेळी अन्य पर्यायांची मदत घ्यावी लागते. अशातच योगाभ्यासात मनाची तीव्र इच्छा, जिला आपण will power असेही म्हणतो, ती वाढवण्यासाठी कुबेर मुद्रा आपण रोज करा. त्यासाठी कोणताही काळ, वेळ, स्थळाचे बंधन नाही. हवी ती फक्त तुमची 17 सेकंद. पहिल्या प्रथम कुबेर मुद्रा करण्यासाठी दोन्ही हाताची पहिली 3 बोटं घट्ट बंद करा. त्यानंतर 17 सेकंद ही मुद्रा तशीच ठेवा आणि पूर्ण लक्ष श्वासावर देऊन 17 सेकंदभर आपल्या इप्सित मनोकामनेबद्दलच बोला. या 17 सेकंदात तुमचे मन इतरत्र भटकता कामा नये. त्यासाठी मन शांत असेल अशीच वेळ निवडा. हा उपाय दिवसातून दोनदा करा, त्यापेक्षा जास्त नाही. हा उपाय सलग 17 दिवस केल्याने आपल्याला इच्छेशी संबंधित सकारात्मक घटना घडताना दिसतात. कुबेर मुद्रा करताना तन मन एकाग्र झाले की आपल्या इच्छेची तीव्रता आपल्या मेंदूपर्यंत पोहोचते आणि त्या दृष्टीने सकारात्मक बदल दिसू लागतात. परिणामी इच्छापूर्तीच्या दिशेने वाटचाल सुरू होते. अशा प्रकारे तुमचे सुख पैशात असो, आरोग्यात असो, नाहीतर अध्यात्मात असो, जी इच्छा प्रबळ मनाने व्यक्त कराल ती नक्की पूर्ण होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.